नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजचे बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, पाहूयात आजचे कांद्याचे बाजारभाव. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच पाहूया. तत्पूर्वी चॅनलवरती तुम्ही नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून घ्या. चला तर मग जास्त वेळ नाही घेता लगेच कांद्याचे बाजारभाव पाहूया. बाजार समिती पिंपळगाव बसवंत, आवक सतरा हजार सहाशे क्विंटल, किमान दर चारशे रुपये, कमाल दर दोन हजार एकशे सोळा रुपये, सरासरी दर चौदाशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती पिंपळगाव सायखेडा, आवक चार हजार सातशे पंचवीस क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर पंधराशे रुपये, सरासरी दर बाराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती नागपूर, आवक सोळाशे ऐंशी क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सरासरी दर तेराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला, आवक सात हजार क्विंटल, किमान दर तीनशे सव्वीस रुपये, कमाल दर चौदाशे एक रुपये, सरासरी दर अकराशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे येवला अंदरसूल, आवक पाच हजार क्विंटल, किमान दर तीनशे पंचवीस रुपये, कमाल दर तेराशे ब्याऐंशी रुपये, सरासरी दर अकराशे पंच्याहत्तर रुपये. तरची बाजार समिती आहे मनमाड, आवक बाराशे क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर चौदाशे नव्याण्णव रुपये, सरासरी दर तेराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पुणे म्हशी, आवक चारशे अडुसष्ट क्विंटल, किमान दर सहाशे रुपये, कमाल दर सोळाशे रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सोलापूर, आवक आठ हजार चारशे सव्वीस क्विंटल, किमान दर शंभर रुपये, कमाल दर एकवीसशे रुपये, सरासरी दर अकराशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती जळगाव, आवक एक हजार बारा क्विंटल, किमान दर तीनशे पंच्याहत्तर रुपये, कमाल दर बाराशे बहात्तर रुपये, सरासरी दर आठशे पंचवीस रुपये. शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे कांद्याचे ताजे बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.